को समर्थन देने के लिए आया है। मेरे मित्र अभी सचिन अहिर जी ने और अनिल परब जी ने जो मुद्दा मांडा था, कोई पार्टी के खिलाफ भी बात नहीं करना चाहिए। उसको लगता है कि डेमोक्रेसी खत्म करना है, लेकिन भारतीय जनता पार्टी भी एक दिन खत्म करेंगे। ये हम कारवां आगे बढ़ाएंगे और हम राष्ट्रीय समाज पार्टी के ओर से, that is the है महाराष्ट्र विकास आघाड़ी जो है एम वी ए, उसको समर्थन देने के लिए मैं आया हूँ।
सर, नेपाल में जो आज सिचुएशन है, संजय राउत जी ने स्टेटमेंट किया था कि ऐसा सिचुएशन आने वाले समय में हमारे यहाँ भी हो सकता है।
संजय राउत रियली बात कर रहे हैं, हो सकता है तुम हमें सत्ता में नहीं मौका देंगे, मतलब ऐसा भी काम करेंगे तो कानून हटाने की भूमिका भी हम करने की कोशिश करेंगे। चलो, thank you बेटा।
चलो भेटू जाऊ. ते आज निदर्शन करून घेऊन ही सुरुवात राज्यभरामध्ये आपण करतोय. आपण बघितलं असेल, सहनशीलते मार्गाने, अहिंसेच्या मार्गामध्ये याचा निषेध नोंदवण्याचं काम संपूर्ण राज्यभरामध्ये चाललेलं आहे आणि ही सुरुवात आहे, कारण राज्यपालांनी अजून बिलवरती स्वाक्षरी केली नाही. आम्ही सरकारला विनंती करतो की आता तरी जागे व्हा. ज्या पद्धतीने तुम्ही लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज बंद करण्याचं काम ज्यावेळी तुम्ही करता, त्यावेळी लोकांचा प्रक्षोभ वाढतो आणि लोकांना असं वाटतं की बस सरकार आमचं ऐकायलाच तयार नाही. आणि म्हणून आम्ही विधानसभा आणि विधान परिषदमध्ये ही बाजू मांडली, परंतु बहुमताच्या जोरावरती महाराष्ट्रामध्येच अर्बन नक्सलाइटच्या नावाखाली, अर्थात नाव बदली केलं त्यांनी, जनसुरक्षा केलं, हे बिल आणण्याचं काम केलं जातं. ज्यावेळी देशाचे गृहमंत्री एका बाजूला सांगतात की नक्षलवाद संपलाय, दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रामध्येच का लागू होतोय, मध्य प्रदेश आणि दोन तीन राज्य सोडल्यानंतर बाकीच्या राज्यामध्ये नाहीये, अशी काय आणीबाणीची परिस्थिती झालेली आहे की राज्याला ही भूमिका घ्यावी लागते. अर्थात अनेक मोकासारखे कायदे, ताडासारखे कायदे या याही आहेत. एकोणीसशे साठ, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे नव्वद साली पण कायद्यामध्ये, पोटासारख्या कायद्यामध्ये पण सुधारणा करण्याचं काम केलेलं आहे. या सर्व करत असताना संघटना हा शब्द घालवण्याचा प्रयत्न ज्यावेळी होतोय त्यावेळी आमच्यासारख्या लोकांच्या मनामध्ये ही शंका होती, जी आम्ही विधान परिषदमध्ये बोलून दाखवली की संघटना याची व्याख्या काय. त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की संघटना म्हणजे कामगार संघटना होणार नाही, करणार नाही, परंतु जे मूळ कायद्यामध्ये ज्या गोष्टी आले त्यात आजही संघटना हे नाव आहे. संघटना उद्या बिल्डिंगची संघटना होऊ शकते, रहिवाशीची संघटना होऊ शकते, फेरीवाल्यांची संघटना होऊ शकते, कामगारांची संघटना होऊ शकते, शेतकऱ्यांची संघटना होऊ शकते. आणि मग जर सर, सरकारला वाटलं की हे आपल्या विरोधात बोलतायत, आणि तुम्ही बघितलं असेल की देशामध्ये ज्यावेळी शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन झालं, आताच्या विद्यमान ज्या भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत, त्यांनी काय सांगितलं की या आंदोलनामध्ये अतिरेकी घुसलेले आहेत, तेही तुम्हाला माहिती आहे. तर उद्या अशा कुठच्याही आंदोलनाला जर असं स्वरूप दिलं गेलं तर या कायद्यामध्ये तरतूद आहे की तुम्हाला डायरेक्ट अरेस्ट होऊ शकते, नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, त्याची मालमत्ता प्रॉपर्टी ही जप्त करण्याचा अधिकार पोलिसांना देण्याचं काम केलं गेलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये, अशा मानसिकतेमध्ये हा जो कायदा आणला गेला तर ह्याचा दुष्परिणाम की निव्वळ फक्त डाव्या संघटनेला नाही, तर मी म्हणेन की डाव्या संघटनेला डोळ्यासमोर ठेवून मग उजव्यांचा का नाही तुम्ही विचार केला? मग उजव्यांचा तुम्ही विचार जर करणार नसाल, मंत्रिमंडळातली लोक समर्थन करत असाल आणि मग ती जर त्यांची बाजू धरून घेणार असाल तर मग सरकारच्या विरुद्ध बोलायचंच नाही हे स्पष्ट तरी करा. या सर्व गोष्टीसाठीच आज पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी आदित्यजी यांच्या सूचनेनुसार राज्यभरामध्ये आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इकडे आंदोलन छेडण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे.
सर, आज आज राज आणि
अरे जरा महेश ना बोलवा ना, महेश सावंत.
आज आज राज आणि उद्धव ठाकरे यांची भेट झालेली आहे. असं मानलं जात आहे की अ, शिवसेना शिव शिवसेना शिवसेना महाविकास आघाडीतून बाहेर
दोन दिवसापूर्वी तुम्ही संकेत दिलेलात आणि आजची भेट आहे.
नाही, मी प्रत्येक टीव्ही चॅनलला गेलो होतो म्हणून मी बघत होतो इकडे की, आणि सर्व ठिकाणी मी साकडा घातला होता.
पडणार आणि
मला वाटतं सर्व टीव्ही चॅनलचे मग झी चोवीस तास, टीव्ही नाईन, I B N आणि एबीपी ह्याच्यामध्ये, कारण शेवटचा एबीपी होता, कारण बाप्पा आता विसर्जित होता, तर मला असं वाटतं माझ्या प्रार्थना ऐकल्या गेल्या असावे. परंतु नक्कीच मी ज्यावेळी पहिलाही बोललो की बे शिवतीर्थावरती दसऱ्याचा मेळावा हा राजकीय, सामाजिक आणि पक्षाला एक दिशा दाखवणार आहे. आणि म्हणून मला असं अपेक्षा वैयक्तिक एक कार्यकर्त्या नात्याने किंवा एक उपनेत्या नात्याने मला असं वाटते की काय ना काहीतरी सुतोवाच या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे त्या माध्यमातून होईल. ही सुरुवात झालेली आहे, ही सुरुवात झालेली आहे एकमेकांना भेटण्याची, ही सुरुवात झाली आहे की गणेश उत्सवाच्या भेटीमध्ये ते गेले होते, स्वतः राज ठाकरे साहेब आदरणीय पक्षप्रमुखांना वाढदिवसाला शुभेच्छा देण्याचं काम केलं. तर मला असं वाटतं कौटुंबिक जे नाते हे जुळलेले आहेत. राजकीय याच्यातली चर्चा ही निश्चितपणे चालू होईल, निश्चितपणे त्याच्यातली काय बोलायचं नाही बोलायचं होईल, कधी काय हे वेळ ठरेल.
दोन तारखेला राज ठाकरे स्वतः शिव इथे शिवतीर्थावर जो मेळावा होईल त्यात सहभागी होतील असं देखील म्हटलं.
नाही नाही आजा बघा, आता असं कुठचंही निमंत्रण आमंत्रण आमच्याकडनं त्यांना किंवा त्यांनी असं असं कुठचं नाही, कारण दोन्ही नेते एका राजकीय पक्षाचे पण नेते आहेत. हा काय पक्ष बाजूला ठेवून भूमिका घेतली जात नाहीये. तर दोन्ही पक्षाचे नेते हे राजकीय नेते असल्यानंतर दोघांचे व्यासपीठ पण वेगवेगळे. मग शिवतीर्थावरती दसऱ्याचा मेळावा होतो, तसंच गुढीपाडव्यामध्ये त्यांच्या पक्षाचा मेळावा होतो, आणि म्हणून ज्यावेळी मेळावे होतात तर अशा मेळावे हे वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे वेगवेगळे असतात. पण त्याचा सुतोवाच काय होणार आहे, नाही होणार आहे, ते मला असं वाटतं पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी या दसऱ्या मेळाव्याला करतील अशी आम्ही
ठाकरे बंधू एकत्र आले तर महाविकास आघाडीतून बाहेर पडेल का शिवसेना?
तसं नाही आहे. महाविकास आघाडी ही देशव्यापी आहे, राज्यव्यापी आहे. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो की मुंबईमध्ये कदाचित ही भूमिका आमची किंवा तिकडची परिस्थिती आणि राज्यामध्ये आहे.
पुण्यामध्ये वेगळी असू शकते, ठाण्यामध्ये वेगळी असू शकते. जिल्हा स्तराच्या निवडणुका कोणी कुठेवर लढवायची नाही. ज्यावेळी राज्याचा हिताचा विचार असेल, देशाच्या हिताचा विषय, राजकीय विषयाचा हिताचा विषय असेल, त्यावेळी महाविकास आघाडी ही राहणारच आहे. आणि आम्ही महाविकास आघाडीतून आता कुठच्याही प्रकारे अशी भूमिका नाही आणि आम्ही बाहेर पडणार नाही. म्हणून तुम्ही बघितलं असेल की उपराष्ट्रपतीसाठी जे उमेदवार विरोधी पक्षांनी जे दिलं होतं त्याला आम्ही पूर्ण रीतीने ताकदीने साथ देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तर असं कुठच्याही प्रकारचा प्रश्न नाही. आणि मला असं वैयक्तिक वाटते, म्हणजे मी व्यक्ती म्हणून सांगतोय की कुठच्याही इतर पक्षाला पण देखील दोन्ही कुटुंबातली लोक एकत्र आले त्यामुळे काहीतरी राजकीय ह्यांच्याबरोबर आपण राहायचं की नाही राहायचं, कसं करायचं नाही करायचं, असं अजिबात वाटण्यासारखी परिस्थिती नाहीये. ठराविक कार्यकर्ते, ठराविक नेत्यांच्या मनामध्ये काही भावना आणि भूमिका असू शकतात, पण बहुतेक जे सर्वसामान्य लोक महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांशी चर्चा केली तर दोन्ही भाऊ एकत्र येतात याचा आनंद देखील त्यांच्यामध्ये आहे.
तुमचे
उपराष्ट्रपती पदाच्या
सर हिंदी में हिंदी में
विरोधक थेटपणे सांगत आहेत की जरी ठाकरे बंधू एकत्र आले तरी कोणताही फरक पडणार नाही, कारण ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये अगोदरच
निवडणुकीमध्ये
म्हणून ते गणपतीला येऊन नमस्कार करून जात आहेत, म्हणून ते सांगतायत की बाबा आमचे हे ह्याच्यात काही लोकांनी तर असं सांगितलं मिठाचा खडा टाकताना हे शक्यच नाही, होणारच नाही, असे सांगण्याचं काम कोण करत आहे.
भाजपला.
मला असं वाटतं त्याला जास्त महत्व देण्याची गरज नाही. त्याला कारण असं आहे, जे होईल ते दिसेलच, लवकरच दिसेल. फक्त लवकरात लवकर निवडणुका सरकारने जाहीर करावी, निवडणूक आयोगाने करावी, हे आम्ही अपेक्षा करतोय. की जर विधानसभा जर दिवाळीच्या नंतर लगेच तारखा डिसाईड होऊ शकतात, मग महानगरपालिका का लांबवले जात आहे? म्हणजे याचा अर्थ असा आहे की निगेटिव्ह इन्कम्बन्सी तुमच्याबद्दल जी होतीये त्याला तुम्ही वेळ काढतायत, दोन्ही भाव एकत्र येत आहेत आणि ही ताकद वाढते, तर याला कुठेतरी कमी करण्यासाठी हे विलंब होतोय का, हा प्रश्न पण निर्माण होतो.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची मतं फुटली असा अशी चर्चा आहे. काय?
नाही नाही, हे बकवास आहे. आमची कसं आहे की ज्या ताकदीने आज आम्ही सर्वजण एकत्रित राहतोय, मुळामध्ये फोडाफोडी करण्याची तर गरज पण नाहीये, कारण त्यांच्याकडे लोकसंख्या जास्त होती हे तुम्हाला आपल्याला पण माहित आहे. आम्ही तत्वाची लढाई लढत असताना, विचाराची लढाई लढत असताना का नेमकं कोणाबरोबर आहोत, भले संख्येने कमी असो, तर ही भूमिका आमची होती. मला असं वाटत नाही त्याच्यात काय झालं, कारण एक संघाने सर्व खासदारांनी मतदान केलेलं आहे.
सचिनजी सचिनजी एक प्रश्न असं सुद्धा आहे सचिनजी सचिनजी सचिनजी
sir Hindi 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 sir Hindi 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 sir sir
हा
सचिनजी एक प्रश्न असा देखील आहे की ज्या तो मुद्दा कुठेतरी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे डायव्हर्ट झालाय का?
Hindi करो हिंदी करो.
तुम्ही पुन्हा तो
नाही, अजिबात नाही. कसं आहे, तो विषय देशाच्या स्तरावरती चाललेलाच आहे, तो आणि तो काय राहणारच. त्याला कारण असं आहे की परत विधानसभा, विधान परिषदा, आता बिहारच्या इलेक्शनला काय होतं ते होणारच आहे. तर मला ते वाटत नाही, कारण तो महत्वाचा मुद्दा आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन हे राज्यासाठी महत्वाचा होता, त्यात जरी देखील तोडगा काढला गेला असेल, परंतु मंत्रिमंडळातलीच लोक आज बोलतायत की आम्ही कोर्टात जाणार आहोत.
मग त्याही व्यतिरिक्त आणि त्यांची जी भूमिका रास्त आहेत असं ते म्हणतात. दुसऱ्या बाजूला जरांगे म्हणतात की ह्याच्यात जराही जर हात लावला तर आम्ही तुम्हाला आत येऊ देणार नाही. तर मला वाटतं नेमकं मिळवलं काय हा प्रश्न पण होतोय. अर्थात ते बघू आपण, पण कुठच्याही प्रकारे वोट चोरीचा विषय जे काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतलेला आहे, इंडिया अलायन्स म्हणून आम्ही तो मुद्दा सोडलेला नाही आणि योग्य रीतीने योग्य वेळी तो मुद्दा वारंवार आम्ही आणण्याचं काम करणार आहोत.
Thank you sir. Sir single I D करो सर.
तो हे बघा, नाही नाही पहिला है ना अभी शब्द, हाँ चलो नहीं, आज एक सिंबॉलिक विभिन्न राज्यों में जन सुरक्षा का बिल जिस तरह से विधानसभा विधान परिषद में लाकर लागू करने का और लादने का काम किया, उसका निषेध करने के लिए आज हम लोग, इन्होंने जो कृति समिति थी उसको हम पार्टी के तरफ से पाठिंबा देने के लिए हम आए थे. जन सुरक्षा की बिल नक्सलवाद को लेकर सामने रखा जा रहा है. एक बाजू में देश के गृह मंत्री कहते हैं कि नक्सलवाद खत्म हो रहा है. मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ और महाराष्ट्र ये दो तीन राज्यों में ही जन सुरक्षा की बात की जा रही है. मैं समझ सकता हूं कि एक एक जिले में ये लागू हो रहा है तो भी समझ सकते हैं, लेकिन राज्य में लागू करके संगठना ये व्याख्या लाकर सामाजिक लोगों को भी सामने रखते हुए बिल को लाया गया है, ऐसा हमारा आरोप है. कल संगठना तो कामगार संगठना हो सकते, कल संगठना तो सामाजिक संगठना हो सकती, कल संगठना तो सोसाइटी के संगठन, कल पत्रकारों के संगठना को भी वो कहेंगे कि नहीं आपको सरकार के विरुद्ध में बात की तो हम आपके लिए जन सुरक्षा का कायदा लगाएंगे. तो ये डर है और इस कायदे में इतनी प्राधान्य की गई है कि नॉन बेलेबल रखा है, आप उसकी पूरी प्रॉपर्टी जब्त कर सकते हैं, आपको अगर शक आया तो उसको कितने भी दिन चाहिए उसको बिना इंटरोगेशन और कोर्ट में ना हाजिर करते हुए आप उसको हाउस अरेस्ट दिखा सकते हैं. तो ये सब चीजें हैं, इसका प्रतिकारात्मक विरोध करने के लिए आज राज्य भर में ये आंदोलन किया गया है.
अ, सर, आज उद्धव ठाकरे और राज ठाकरे जी की जो मीटिंग हुई है, तो कम से कम दो से
एक तो दोनों मुलाकात हो रही है. देखिए, वो खुद आदरणीय उद्धव जी के जन्मदिन पे आए, उद्धव जी गणपति में उनके यहाँ गए, आज भी उन्होंने एक साथ बैठने का किया है. तो मुझे लगता है कि ये एक दो भाइयों का है. हाँ, राजकीय इसके बारे में क्या चर्चा होगी, क्या होगी, इसकी घोषणा कब होगी, वो मुझे लगता है आगे के काल में मालूम पड़ेगा.
पर ऐसा भी चर्चा की जा रही है कि दशहरा मेळावा के लिए जो इन्विटेशन दिया
जरूर दर्श नहीं, वैसा तो अब मेरे पास कोई ऐसी जानकारी नहीं है, लेकिन दसरा मेळावा में कार्यकर्ताओं को और जनता को कुछ ना कुछ तो भी मार्गदर्शन पक्ष प्रमुख के माध्यम से हो सकता
अ, सर, कल वाइस प्रेसिडेंशियल का वोटिंग हुआ है, उसका मात्र उसमें क्रॉस वोटिंग हुआ है, ऐसा पिक्चर क्लियर हो चुका है.
है. जरूर है क्रॉस वोटिंग. तो देखो, तीन सौ पंद्रह जो हमारी संख्या थी उसमें से चौदह पंद्रह वोट गए. अब वो कौन से पार्टी से गए, कहाँ के गए, हमारे राज्य के गए कि दूसरे राज्य के गए, या जो अलायंस में के जो थे तो उन्होंने ऐन टाइम पे उनकी भूमिका कोई की, तो ये सब देखने की बात है. लेकिन एक बात तो जरूर है कि विपक्ष की कमजोर स्थिति जो कहा जाता था, लेकिन आज आपने देखा होगा कि कम से कम विपक्ष एक तरह से चार सौ के विरुद्ध में तीन सौ इतना तो खड़ा है। तो जो कहते थे कि अब की बार तीन सौ पार, तो अब तीन सौ की लड़ाई हम लोग लड़ रहे।
अ, सर, किरण रिजिजू रिजिजू जी ने जो ऑपोजिशन के जो एम पी थे उनको thank you बोला है कि कहीं ना कहीं आपने हमें वोट दिए, इसके लिए हमें इतना सक्सेस.
देखिए, राजनीति में ये होता है कि पर्सनल लेवल के ऊपर कोई देते नहीं देते, लेकिन अभी ये वो वो पार्टी के लोगों को तय करना है कि किसने वोट दिया है नहीं दिया है। हालांकि सीक्रेट बैलेट था तो मालूम पड़ेगा।
अ, सर, नेपाल पे जो प्रोटेस्ट चल रहा है उसके बारे में आपकी क्या प्रतिक्रिया है?
बहुत ही दुर्दैवी है और हमने ये देखा कि लोकशाही अगर जहां अगर खत्म हो गई तो किस तरह से आतंक लोगों में आ सकता है और आतंक के तहत ऐसी घटनाएं हो सकती है कि जहां अपने नौजवान साथी खुद की राष्ट्रीय संपत्ति को खराब करने के लिए और बर्बाद करने के लिए उतर जा रहे हैं।
वो तो हिंदुस्तान में है।
तो जब ये लोग है तो लेकिन ये स्थिति आई क्यों, इतना रोष क्यों है? ये सिर्फ एक कोई सोशल मीडिया बंद की इसके लिए नहीं, ये तो एक शुरुआत थी, एक ट्रिगर पॉइंट जिसको हम कहते हैं। लेकिन बहुत ही चिंता की बात है और वो चिंता जैसे नेपाल में हो रही है, बांग्लादेश में हो रही है, हमको भी एक सोच रखनी पड़ेगी कि भारत में इस तरह की, की मनस्थिति, मानसिकता न हो, इसके लिए कदम कदम पे हमको योजनाएं और उपयोजनाएं करनी पड़ेगी।
Thank you.